हॅलो, नमस्कार न कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट करत आहे. आज मी चालली आहे देवदर्शनासाठी. ॲक्च्युली जाण्याचं कारण असं होतं की आमची स्वच्छता अभियानाची टीम आहे आणि वारकरी संप्रदाय यांची एक टीम आहे. तर हे दोन्ही मिळून, जसं मी मागे तुम्हाला आळंदी, भीमाशंकर, भंडारा डोंगर, देहू, तर मी तुमच्याबरोबर तो व्हिडिओ पहिले शेअर केलेला आहे. तर तसंच आमची ही टीम आज जी जात आहे ते आज आम्ही जात आहोत त्र्यंबकेश्वरला. तर आमचा टायमिंग होता बस सुटण्याचा 11:30चा. तर आम्हाला भेटायचं होतं, जसं मागच्या वेळेस आम्ही जेव्हा गेलो होतो तर आम्ही तिसाई जरीमरी माता मंदिर तिथे आमची बस येणार होती. आजही आमची बस तिथूनच लागणार आहे. तर जसं तुम्ही समोर बघताय ही आमची बस आहे. थोडं लवकर मी घरातून निघाली होती, कारण की मुलांना घेऊन निघायचं होतं आणि पावसाचे दिवस आहेत म्हटलं तर आधीच जाऊन बसूया. तरी पण थोडा भुरभुर पाऊस येत होता. आम्ही तिघं मायलेकं चालत चालत आलो. तेव्हा बघितलं कोणीच नव्हतं. शेवटी मग सगळे गोळा झाले आणि 11:30ला गाडी सुटायची होती बस, पण 11:30ला न सुटता 11:35ला आमची बसनी टाटा बाय बाय केलं. तर आम्ही निघालो आता त्र्यंबकेश्वरला. तर तिथे आमचं स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम पण आहे आणि प्लस आम्ही देवदर्शन पण करणार. तर हे बघा 11:35 ऑलरेडी झाले आहेत, तर मी शूट केले. तर आम्ही आता निघालो आहे. तिथे जाऊन आम्ही स्वच्छता अभियान पण करणार आणि आमचं देवदर्शन पण होणार, अशी आमची टीमचं प्लॅनिंग होतं. आणि सकाळी जेव्हा बघा आम्ही तिथे पोहोचलो तर तिथे बघा रस्त्याने एवढं धुकं होतं ना, तो ड्रायव्हर अंकल गाडी चालवत होते, तेवढ्या स्पीडमध्ये गाडी होती ना की वाटायचं की बाबा हे ठोकणार तर नाहीत ना. थोडीशी अशी हुरहुर लागत होती मनाला, कारण की खूप धुकं होतं. आता तुम्हाला एवढं दिसत नाही, पण जेव्हा मी समोरून बघत होती ना मी घाबरायची. ॲक्च्युली मला खूप घाबरायला झालेलं. आणि एक 4:15 एक 5:15च्या दरम्यान आम्ही तिथे उतरलो. ॲक्च्युली एक्झॅक्ट टाईम माझ्या डोक्यात नाही आहे. आम्ही 5:15च्या दरम्यान असं काहीतरी उतरलो तिथे. त्यानंतर मग आम्ही इथे जसं तुम्ही बघितलं तिथे वॉशरूम आणि आंघोळीची सुविधा होती. ॲक्च्युली झालं असं की आमचं वन डे रिटर्न असल्यामुळे आम्ही कुठेही लॉजवरती किंवा कुठेही राहण्यासाठी नाही गेलो. ही आमची पूर्ण बसची टीम आहे, वारकरी संप्रदायाची टीम आणि स्वच्छता अभियानाची टीम, अशी दोन्ही मिळून आम्ही हमेशाही कुठेही जायचं असलं की काम करतो. तरी बघा एवढी पब्लिक होती, काही पब्लिक पुढे गेली आहे, तर थोडा गोंधळ झाला होता, रस्ता चुकलो, त्यामुळे परत रिटर्न आलो. आणि ह्या रस्त्याने खरं जायचं होतं, त्या रस्त्याने मी परत निघालो. तर तिथे ना आंघोळीची सोय वगैरे होती, तिथे 10 रुपये देऊन तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता. पण तिथे एवढी गर्दी होती ना, अक्षरशः तिथे पाय ठेवायलाही जागा नव्हती. तर हा मेन रस्ता आहे. इथे तुम्हाला बघा निवृत्तीनाथ मंदिर, इथे सगळं त्र्यंबकेश्वर मंदिर सगळं असं लिहिलेलं आहे.
त्यानंतर ह्याच रस्त्याने आम्ही पुढे आलो आणि मी फर्स्ट टाईम जात असताना त्याच्यामुळे मला इकडची एवढी काय आयडिया नव्हती, पण आमची टीम ऑलरेडी पहिलेही 2-3 वेळेस येऊन गेली आहे. तर त्यांनी मला म्हटलं की तुम्ही येणार का, तर म्हटलं चला. त्र्यंबकेश्वरला मला खूप दिवसाचं जायचं होतं, पण माझं काही जाणं होत नव्हतं. त्र्यंबकेश्वरला जाण्याचं माझं एक अजून कारण होतं, मला स्वामी समर्थांचं गुरुपीठ आहे ते बघायचं होतं, पण माझं काही जाणं होत नाही आहे. मी अक्षरशः स्वामी समर्थाच्या मठ गुरुपीठ समोरून निघून आली, पण मला तिथे जाणं शक्य झालं नाही, कारण की आमचा प्लॅन फक्त त्र्यंबकेश्वर आणि आजूबाजूचे देव बघणंच होतं. तर बघा सकाळचा टायमिंग आहे, मंदिर बंद होतं आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो. आम्ही डायरेक्ट थेट इकडे तिकडे कुठे न जाता आम्ही डायरेक्ट गेलो कुशावर्त नदीकडे. म्हणजे तिथे ते कुशावर्त आंघोळीसाठी तिथे नदी आहे, सॉरी नदी काय म्हणता येईल मला एवढं काही कल्पना नाही आहे, कारण की मी पण फर्स्ट टाईमच गेली आहे. तिथे आंघोळीची वगैरे सोय आहे. तर ह्या आमच्या मॅडम आहे, म्हणजे आमच्याबरोबर आहेत, ते मला बोलत होते फोटो काढ, मी ब्लॉग बनवत होते, तर ते बोलले माझा फोटो काढ. तर त्यांना वाटलं की मी फोटोशूट करते, त्यांना म्हटलं नाही मी व्हिडिओ बनवते. मग त्यांचे 2 फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो. तर आम्ही डायरेक्ट कल्याणवरून बस केली होती, म्हणजे अशी पर पर्सन 500 रुपीज काढून आम्ही ही बस केलेली. तर त्र्यंबकेश्वरपर्यंत येण्यासाठी खाण्यापिण्याची सगळी सुविधा त्यांच्याकडे असणार, फक्त 500 आम्हाला पे करायचे होते. तर आम्ही सर्वात प्रथम काय केलं, उतरल्यावरती आम्ही इथे बघा हे कुशावर्त तीर्थस्थान इथे आम्ही आलेलो आहोत आंघोळीसाठी. तर इथे बघा मी जेव्हा गेली तिथे भरपूर गर्दी होतो. आम्ही गेल्यावरती आंघोळीसाठी भरपूर पब्लिक तुम्हाला इथे दिसेल. तर इथे ॲक्च्युली काय होतं, आपण कुठेही देवदर्शनाला जातो, तीर्थस्थानी जातो ना, तर तिथे मेन प्रॉब्लेम काय होतो, जे गावची लोकं असतात ना त्यांना काहीही प्रॉब्लेम होत नाही आंघोळी वगैरे करण्याचा, कपडे चेंज करण्याचा, कारण की त्यांना माहिती आहे की तीर्थस्थानावरती अशाच पद्धतीने आंघोळ केली जाते किंवा अशाच पद्धतीने आंघोळ करून कपडे वगैरे तिथे चेंज केले जातात. जसं तुम्ही बघताय महिला पुरुष एकत्र आंघोळ करतायत, म्हणजे आजूबाजूलाच आहेत, कपडे पण चेंज त्यांच्यासमोरच करतायत. तर म्हणजे इथे तो तसाच प्रकार होता. जेव्हा मी आळंदीला गेली तेव्हा मला थोडी अडचण झाली होती, कारण की मला समजत नव्हतं की कपडे कसे चेंज करावे, कारण की शहर सिटीमध्ये आपण कधी अशा प्रकार कधी बघितलेला नसतो. आणि मी कधी देवदर्शनाला जास्त काही गेली नव्हती. जेव्हा मी मागच्या वेळेस आळंदीला गेलेली, चंद्रपूरला गेलेली, तेव्हा मला हा प्रकार कळायला लागला की तीर्थस्थानावरती गेल्यावरती अशाच प्रकारे आंघोळ केली जाते आणि त्या कुंडामध्ये आंघोळ करणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग तुमचं तिथे जाण्याचा काहीच उपयोग नाही. कारण की देवाच्या दर्शनाला जेव्हा जातो तेव्हा तिथे कुंड असतं, नदी असते, त्या नदीमध्ये आंघोळ करूनच तुम्ही पुढे देवदर्शनाला जाल तर तुम्हाला ते चांगलं राहतं. असं तिथे जिकडे तिकडे असं आहे, मान्यता आहे. तर इथे तुम्हाला मी सांगते, इथे तुम्हाला सुविधा आहे.
जर तुम्हाला उघड्यावरती आंघोळ करणं जमत नसेल किंवा तुम्हाला आंघोळ करून कपडे चेंज करण्याची सुविधा हवी असेल तर इथे तुम्हाला ती सुविधा मिळते. कारण की मीही तसंच केलं, माझ्या मुलांनी दोघांनी आंघोळ केली. मी काय केलं, वरती जिथे वॉशरूमला जागा होती तिथे मी गेली, तिथे चौकशी वगैरे केली तर ते 10 रुपये पे करून तुम्ही कपडे चेंज करू शकता. हे बघा तुम्हाला दाखवते, ह्या रस्त्याने, हे बाहेरचा रस्ता आहे, इथेच बाजूला हे बघा इथे निघालो ना तर पाठीमागून पण एक रस्ता आहे, तिथे एक लिहिलेलं आहे कपडे चेंज करण्यासाठी तुम्ही इथे करू शकता. तर मी काय केलं, आंघोळ केली तिथे कुंडामध्ये आणि मग बाहेर गेली आणि जिथे कपडे चेंज करतात तिथे 10 रुपये पे केले आणि मी कपडे चेंज करून खाली आली. तर अशा प्रकारे तुम्हाला तिथे सोय आहे. इथे तुम्हाला ना राहण्याची पण उत्तम सोय आहे. भक्ती निवास म्हणून तुम्हाला इथे ना खूप चांगली अशी जागा मिळून जाईल राहण्यासाठी. पण आम्ही तिथे काही गेलो नाही, कारण की आमचा वन डे रिटर्न होता, त्यामुळे आमचा काही थांबण्याचा प्लॅन नव्हता आणि आम्हाला स्वच्छता अभियान करायचं होतं आणि आम्ही एका दिवसाचाच प्रोग्राम करून आलेलो. अदरवाईज आमचा विचार असताना की आम्हाला स्वामी समर्थांचं गुरुपीठ बघायचं तर आम्ही नक्की थांबलो असतो, पण नाही, तसं शक्य नसल्यामुळे आम्ही वन डे रिटर्न केलं. आंघोळी वगैरे आटोपल्यावरती आम्ही निघालो देवदर्शनाला. ताट घेतल्यावरती आम्ही बघा पुढे निघालो. इथे ना कॅमेरा अजिबात अलाउड नव्हता, तर मी थोडंसं जेवढं मी चकरा मारल्या ना, म्हणजे जे राऊंडिंग राऊंडिंग करून आपल्याला मंदिरापर्यंत जावं लागतं, तो तेवढा व्हिडिओ मी काढला. तर मी थोडा फास्ट फॉरवर्ड केला जेणेकरून तुम्हाला बोर नको वाटायला. पुढे बघा तुम्ही जसं बघितलं खूप नंबर होते, म्हणजे एवढे पण नंबर नव्हते. आम्ही खूप सकाळी नंबर लावल्यामुळे आमचं लवकर देवदर्शन झालं, जास्त वेळ आम्हाला लागला नाही, अर्ध्या तासाच्या आतमध्ये उरकलं. त्यानंतर तुम्ही बघा सकाळचं व्ह्यू किती छान दिसत होता. आणि मेन गोष्ट ना, इकडे मला ना आभाळ सगळं डोंगरावरती उतरताना दिसत होतं, तर मला खूप आश्चर्य वाटायचं किती आभाळ डोंगरावरती उतरलेलं दिसत होतं, मला एकदम असं खूप छान वाटायचं. त्यानंतर बघा इथे मी तुम्हाला थोडंसं झूम करून असं दाखवण्याचा प्रयत्न करते, पण काहीही दिसत नव्हतं आणि व्हिडिओ शूटिंग अलाउड नसल्यामुळे इथपर्यंतच व्हिडिओ शूटिंग काढू शकतो. काही काही लोकांनी लपून छुपून काढलेत व्हिडिओ फोटो, पण मला तसं करायचं नव्हतं, कारण की कसं एकदा मोबाईल किंवा कॅमेरा वगैरे जप्त केला तर तो जप्तच होतो, त्यामुळे मी रिस्क काही घेत नाही. तर हे बघा हे त्र्यंबकेश्वर मंदिर आणि इथे भले मोठं त्रिशूल तुम्ही बघू शकता. जर तुम्ही कधी गेले असाल तर तुम्हाला माहितीच असेल. खूप छान फिलिंग येत होती इथे गेल्यावरती ना, मला खूप बरं वाटलं. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या आत जेव्हा मी गेली ना तेव्हा तिथे ब्रह्मा, विष्णू, महेश असे तिन्ही देवांचं एकत्र दर्शन मी घेतलं. मला खूप बरं वाटलं, कारण की मला काही आयडिया नव्हती त्र्यंबकेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश एकत्र आहेत म्हणून. जेव्हा तिथे गेली तेव्हा मला कळालं. त्यानंतर दर्शन करून आम्ही आलो बाहेर. बाहेर तुम्हाला बघा इथे खूप छान असं मार्केट लागतं, जिथे तुम्हाला गोमती चक्र, ब्राऊन कवड्या, सफेद कवड्या, हे बघा, जसं तुम्ही बघू शकता शंखापासून रुद्राक्षापर्यंत तुम्हाला सगळं इथं मिळून जातं. आणि इथे ना तुम्हाला ओरिजिनल रुद्राक्ष असे झाडाचे आणलेले तुम्हाला कट करून साफ करून तुमच्या समोर देतात. तर तुम्ही हे बघू शकता, हर एक प्रकारचे रुद्राक्ष तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर ते काय ओरिजिनल काय खोटे तेवढं मला काय अंदाजा नाही आहे, तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. खूप छान मार्केट भरतं आणि इथे फेमस एक ना टी शर्ट तुम्ही बघितले असाल कॉटनचे, ज्याच्यावरती ओम महाकाल ओम नमः शिवाय असं लिहिलेलं असतं. ते मुलांचे टी शर्ट तुम्हाला इथे 100-100 रुपयाला मिळून जातील. तर मी माझ्या लेकासाठी 2 घेतलेत. त्यानंतर आम्ही मार्केट करून आलो थोडं पुढे, मुलांना भूक लागली होती तर म्हटलं चला काहीतरी खाऊया. ॲक्च्युली जेवणाचं आमचं त्यांच्याकडेच होतं, तर म्हटलं थोडंसं मुलांना काहीतरी खायला प्यायला देऊया. तर इथे मला मलाईचं दूध दिसलं, केशर दूध बोलतात, मसाला दूध ते. तर मी म्हटलं चला मुलांना प्यायचं आहे का, तर मग आम्ही पिलो आणि 30 रुपयाचा एक ग्लास मिळाला. तर असं आम्ही तिघांनीही पिलं आणि आम्ही निघालो पुढे. पुढे निघालो असं की थोडी आम्ही शॉपिंग केली होती, तर ते सामान वगैरे आम्हाला ठेवायचं होतं गाडीमध्ये, कारण की ते सर बोलत होते की आपल्याला तिकडे आता स्वच्छता अभियानासाठी जायचं आहे, तर एवढं तुम्ही सगळं वजं घेऊन नाही जाऊ शकत. तर तुम्ही एक काम करा, आपलं आपलं जे काही सामान आहे, जे तुमचं मेन मेन असेल, पैसा पाणी वगैरे काय जे घ्यायचं ते तुम्ही सोबत घ्या, बाकीचं खायच्या पियच्या वस्तू जे असतील ते तुम्ही गाडीमध्ये ठेवा. तर आम्ही गाडीमध्ये ठेवलं. त्यानंतर तुम्ही बघा आजूबाजूला पूर्ण तुम्हाला डोंगर दिसेल, डोंगरावरती आभाळ उतरलेलं दिसेल समोरून. प्रत्यक्षात जेव्हा आपण बघतो ना तेव्हा खूप छान वाटतं. आणि त्यानंतर आम्ही निघालो साफसफाईसाठी. तर तुम्हाला जर कधी यायचं असेल तर तुम्ही नाशिकवरून पण येऊ शकता. नाशिकला आल्यावरती तुम्ही बस रिक्षा काहीही करू शकता. तर इथे बघा तुम्हाला असं फळी लावलेली दिसेल, जिथे तुम्हाला कुठे जायचं तीर्थक्षेत्र कुशावर्त वगैरे असं पूर्ण पूर्ण असं म्हणजे इथे ना जागोजागी असं दिलेलं होतं की कोणत्या दिशेला काय आहे, कोणत्या दिशेला काय आहे. अन्नपूर्णा मातेचं पण इथे मंदिर होतं, निवृत्ती बाबाचं पण इथे मंदिर होतं. खूप छान असं म्हणजे ना बघण्यासारखं होतं. सॉरी थोडं काही चुकत असेल बोलताना, कारण की मी फर्स्ट टाईम गेलेली आणि मला एवढी काही माहिती मिळाली नाही. जेवढी मला माहिती गोळा करता आली तेवढी मी गोळा केली यांच्या त्यांच्याकडून आणि तीच माहिती तुम्हाला मी शेअर करते. I hope तुम्ही जर कधी जात असाल किंवा तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही थोडंफार माझ्या ह्या व्हिडिओमधून काहीतरी घेऊ शकता, शिकू शकता, म्हणजे तुम्हाला कळू शकतं की हां मी काय सांगितलं आहे काय नाही. तर खूप छान आहे मंदिर, बघण्यासारखं आहे, तुम्ही नक्की जा. हे निवृत्तीनाथाचं मंदिर आहे. इथे आम्हाला स्वच्छता अभियान करायचं होतं, तर आमच्या टीमने बघा सगळे अवजारं वगैरे घेऊन आलेलो, झाडू, खराटे, सुपल्या सगळं सगळं घेऊन आलो. आम्ही सगळं सर्वात प्रथम इथे दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही आमच्या कार्याला लागलो. तर आजूबाजूचं वातावरण एवढं शांत होतं आणि वेळ किती झाली असेल तुम्हाला माहिती आहे, इथे आता वाजले होते 7. तर तुम्ही विचार करा, 7 वाजता आम्ही सगळे देवदर्शन करून आमच्या कामाला लागलो. तर हा मंदिराच्या आतला व्हिडिओ आहे.
मी तुम्हाला सांगत होते, तुम्ही नाशिकला येऊन तुम्ही तिथून बस वगैरे करू शकता किंवा तुम्ही त्र्यंबकेश्वर गाडीवाल्याला बसवाल्याला सांगितलं तर त्र्यंबकेश्वर मंदिराच्या तुम्ही बाहेर उतरू शकता, एवढं मला अशी माहिती आहे. त्यानंतर तुम्ही भक्तिनिवास म्हणून एक खूप मोठं असं भक्तिनिवास काढलेलं आहे. तिथे तुम्हाला राहण्याची खाण्यापिण्याची सोय अक्षरशः 60 रुपयापासून केली जाते. तुम्हाला जर पूर्ण ग्रुपमध्ये जर राहायचं असेल तर तुम्ही एक सेपरेट रूम पण घेऊ शकता किंवा तुम्हाला एकत्र राहायचं असेल तर हॉल पण मोठा तिथे प्रोव्हाइड केलेला असतो. 60 रुपयापासून तुम्हाला चार्ज केले जातात, 60 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत, जसं तुम्हाला जसं हवं असेल. फॅमिली असेल तर तुम्ही सेपरेट तुमचा रूम पण बुक करू शकता. अशा प्रकारे फॅसिलिटी आहे. तो व्हिडिओ मी नाही काढला, ॲक्च्युली आम्ही तिथे नाही गेलो तर काढण्याचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला फक्त तोंडी सांगते, कारण की मी ऐकून होती की तिथे खूप छान असं भक्तनिवास आहे. तुम्हाला जर स्टे करायचं असेल तर तुम्ही राहू शकता तिथे आणि तिथे रात्रीचं बघण्यासारखं खूप छान आहे. तुम्ही स्टे करून दुसऱ्या दिवशीच गुरुपीठ श्री स्वामी समर्थ त्र्यंबकेश्वरमध्ये गुरुपीठ जे आहे ते तुम्ही जाऊन बघू शकता. पण मी नेक्स्ट टाईम जर गेली ना तर नक्की तुमच्याबरोबर तो व्हिडिओ शेअर करणार. आणि मला हो नक्की मला जायचं आहे त्र्यंबकेश्वरमध्ये गेल्यावरती स्वामी समर्थांचं गुरुपीठ इथे, तर मी जेव्हा जाईल ना तेव्हा तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार. तर हे बघा इथे आमची टीम आहे. ॲक्च्युली मला कमरेचा त्रास असल्यामुळे मी वाकू शकत नव्हती, तर ते सर बोलले होते मला की मॅडम तुम्ही राहू द्या, मला कमरेमध्ये गॅप पडलेला आहे, त्यामुळे जास्त ट्रॅव्हलिंग आणि वाकणं हे मला खूप कमी करायला डॉक्टरनी सांगितलेलं. तर म्हटलं चला देवदर्शनाला जायचं आहे. सर बोलले होते मला, म्हणजे आमची टीम बोललेली की तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण नको देवदर्शनाला गेलो थोडंसं पुण्याचं काम केलं तर आपल्याला पुण्य लागेल. तर ह्यासाठी मी देवाच्या जागी साफसफाई केली. आणि इथे अजून एक गोष्ट मला खूप आवडली, तर हे बघा तुम्ही खोडावरती, झाडाच्या खोडावरती अशा प्रकारे पेंटिंग केलेली बघाल ना, खूप छान दिसते, खूप छान असं बघा किती छान असं लिहिलेलं आहे. त्यानंतर आम्ही बाहेरचं सगळं आवरल्यावर आम्ही आलो इथे. हे हॉल टाईपमध्ये आहे, म्हणजे इथे ना जेवणाची पण सोय केली जाते जेव्हा कधी प्रसाद वगैरे ठेवला जातो तेव्हा. आणि इथे असं कीर्तन वगैरे भजन म्हणा होतं, तर अशा मोठा हॉल तिथे काढलेला आहे, खूप छान आहे. त्यानंतर आम्ही परत रिटर्न आमचं काम आवरून निघून आलो परत घरी जाण्यासाठी. तर आता वेळ झाली होती 11:30चा टायमिंग झालेला. तर आम्ही म्हटलं आता जेवणाची वेळ तर झाली नव्हती, पण सगळे बोलत होते जाण्याच्या आधी आपण जेवण वगैरे करून घेऊया. तर त्यांनी थोडा वेळ दिला होता, जर कोणाला काही घ्यायचं असेल ते घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघा, मला ना इथे ह्या पर्स एवढ्या आवडल्या ना, मी तुम्हाला सांगू नाही शकत. तुम्ही समोर जर असताना तुम्हाला कल्पना असते की हा खरंच किती छान त्या पर्स होत्या, पूर्ण लाकडाचं काम होतं आणि एवढ्या छान होत्या. 100, 200, 150, 250, 350 अशा तुम्हाला तिथे प्राईज मिळून जातील. आणि टोटल इथे तुम्हाला लाकडाच्या सगळ्या वस्तू मिळतील. हे बघा धूपदाणीपासून पूर्ण सगळे लाकडाच्या वस्तू होत्या, खूप छान असं घेण्यासारखं होतं. पण मला काही जास्त घ्यायचं नव्हतं, कारण की सध्या मी अशी फिरायला गेलेली. जेव्हा मी मम्मीला घेऊन जाईल तेव्हा नक्की शॉपिंग करणार, कारण की कुठेही जायचं तर थोडा हातामध्ये पैसा असणं खूप गरजेचं असतं. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे पितळेची, तांब्याची देवभांडी भरपूर बघायला मिळतील. हे बघा खूप छान असं कलेक्शन होतं तिथे मंदिराचं. मला इथलच्या ना पर्स खूप आवडले. हे बघा छोटे छोटे स्टूल होते. त्यानंतर एक्युप्रेशर आपण जे मातीचं सॉरी लाकडाचे जे एक्युप्रेशरचे पॉईंट्स आपण हे करतो तर ते टूल्स पण तिथे होते. हे बघा कोलपाट बेलण्यापासून आपलं चंदनपासून सगळं सगळं इथे ना अगरबत्ती स्टँड सगळं तुम्ही बघू शकता. लाकडी होतं, असं बघण्यासारखं होतं. तुम्ही बघितले असेल किती मोठे मोठे इथे लाकडी पेन्सिल होत्या. आणि इथे ना भातुकलीचा खेळ जे मुलं लहान मुलं अशी भांडी खेळतात ना, जातं असं ते पूर्ण पूर्ण मातीचं जे असतं ते पूर्ण इथं मुलांची छोट्या मुलींची खेळणी होती. हे बघा ही अशा प्रकारे. तर मला इथे खूप छान वाटलं. घ्यायचं भरपूर काही होतं पण घेणं झालं नाही. नेक्स्ट टाईम नक्की मी घेणार. हे बघा जात्यापासून पूर्ण बैलाच्या जोडीपासून पूर्ण इथे तुम्हाला सगळ्या वस्तू बघायला मिळतील. आणि इथे बघा हे चिनी लोकांचं हे जे असतं ना ते खूप छान होतं. म्हणजे काहीतरी ती मूर्तीच होती एक छोटीशी, ती इतकी छान हलायची ना, अशी मान हलवायची आणि पंखा हलवायची, खूप सुंदर वाटायचं. तर हे बघा अशा पूर्ण तुम्ही पर्स बघू शकता, खूप छान होतं. नक्की तुम्ही कधी जर त्र्यंबकेश्वरला गेले तर थोडा वेळ काढून मार्केट पण करा, तुम्हाला खूप छान अशा वस्तू बघायला पण मिळतील. ज्या वस्तू आपण कधी मुंबईला बघितल्या पण नसतील अशा वस्तू तुम्हाला तिथे बघायला मिळतील. त्यानंतर ना इथे मी राम मंदिराची पूर्ण जे मंदिर आहे पूर्ण त्याची एकदम डुप्लिकेट असं बोलू शकते मी आकृती तयार होती. म्हणजे पूर्ण असं राम मंदिर जसं आहे ना तसं लाईटिंगचं तिथे शोपीस ठेवण्यात आलेला, खूप सुंदर होता. त्यानंतर आम्ही गेलो जेवणाला. हा आमचा जेवणाचा कार्यक्रम चालू होता, कारण की आम्हाला जेवण मिळत नव्हतं. जेवणाचा टायमिंग दुपारचा असल्यामुळे आम्ही 11:30-12च्या टायमाला जेवायला गेलो. तर शेवटी एका हॉटेलमध्ये आम्हाला जेवण मिळालं. तर हा शेवटचा आमचा जेवणाचा व्हिडिओ आहे. तर हाच होता माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला सांगण्याचा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर ही मी आणि ही आमची पूर्ण मंडळी. तर हा.